नवापूर शहरात वीर महाराणा प्रतापसिंग यांची चारशे चौऱ्याऐंशीवी जयंती मोठ्या उत्साहात दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. यानिमित्त आठ जून दोन हजार चोवीस रोजी पूर्वसंध्येला सराफ गल्ली येथून भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात आली. या मोटरसायकल रॅलीला नवापूर राणा राजपूत समाजाचे उपाध्यक्ष प्राध्यापक उमेश पाटील यांनी झेंडी देऊन शुभारंभ केला. यावेळी वीर महाराणा प्रतापसिंग उत्सव समितीचे अध्यक्ष भूषण पाटील, उपाध्यक्ष जिग्नेश पाटील, उत्सव समितीचे आयोजक दर्शन दीपक पाटील, प्रेमेंद्र पाटील, हेमंत प्रकाश पाटील, हितेश पाटील, दर्पण पाटील, रवी पाटील, सनी पाटील, मयूर हसमुख पाटील, मनीष पाटील, भटू पाटील, कल्पेश संतोष पाटील सह राणा राजपूत समाजाचे युवक व नवापूर शहरातील नागरिक उपस्थित होते. मोटरसायकल रॅली सराफ गल्ली, लाईट बाजार, लिमडावाडी, नारायणपूर रोड, शास्त्रीनगर, जनता पार्क, मंगलदास पार्क, श्री साईबाबा मंदिर रोड, बस स्थानक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोड, महाराणा प्रताप चौक, गुजर गल्ली फिरून रॅली सराफ गल्ली येथे सांगता करण्यात आली. यावेळी वीर महाराणा प्रतापसिंग यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांविषयी माहिती हितेश पाटील यांनी मनोगतातून व्यक्त केली. Bureau report, Navapur Express News, Navapur.
म्हणे महाराणा प्रताप यांच्या जयंतीनिमित्त उत्सव समितीतर्फे पूर्वसंध्येला मोटरसायकलची आयोजन के- केलं केलं होतं. तर पूर्ण शहरात शांतताने पूर्व समाजाचे तसेच इतर पूर्ण नवापूरवासी पूर्ण मोटरसायकल रॅलीत सहभागी झाले आणि पूर्ण व्यवस्थितपणे शांततेत पूर्ण नवापूर शहरात गलोगली ही मोटरसायकल रॅली काढण्यात आली. तसेच उद्या दिनांक नऊ तारीख महाराणा प्रताप जयंतीनिमित्त सकाळी नऊ वाजेला पुष्पहार अर्पण, प्रतिमापूजन अ, श्रॉफ गल्ली इथं ठेवण्यात आलं आहे आणि त्यानंतर सायंकाळी सहा वाजेला शोभायात्रेचे आयोजन करण्यात आलं आहे. तरी पूर्ण नवापूरवासी समाज या सर्वांना विनंती आहे की त्यांनी उद्या सकाळी नऊ वाजेला आणि सायंकाळी सहा वाजेला शोभायात्रेत सर्वांनी सहभाग करायचा आहे. शोभायात्रा एकदम शांततेत आणि प्रिय असे आपण सर्व समाज बांधव काढण्यात येत. जय महाराष्ट्र.